नमस्कार विद्यार्थी मित्र हो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्र हो, आजचा व्हिडिओ हा सर्व टेटधारकांसाठी खूप महत्त्वाचा आहे. पवित्र पोर्टलवरती शिक्षक भरतीची अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांच्यासाठी देखील हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं नाही आहे, म्हणजे जे फर्स्ट लिस्टमध्ये ज्यांचं नाव आलेलं नाही आहे त्यांच्यासाठी देखील हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आलेली आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खूप महत्त्वाचा सेशन असणार आहे. याच्यामधला प्रत्येक पॉईंट तुम्हाला समजून घ्यायचा आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, व्हिडिओला थोडं देखील स्किप करू नका. आणि पहिल्यांदा जर तुम्ही आपल्या चॅनलला व्हिजिट केला असेल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कारण अशाच प्रकारचे जे काही अपडेट शिक्षक भरतीचे आहेत प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत पोहोचतील. आणि आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील शिक्षक भरतीच्या प्रत्येक अपडेटच्या प्रोसेस ह्या वेळेत कळतील. तर चला तर विद्यार्थी मित्र, सुरू करूया आजच्या व्हिडिओला. खूप महत्त्वाचा सेशन असणार आहे. पहा, सर्वप्रथम तुम्हाला सांगायचं झालं, जे विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे फर्स्ट राऊंडमध्ये त्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप हार्दिक अभिनंदन सगळ्या कॅन्डिडेट्सना. पण ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं नाही आहे, ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या लिस्टमध्ये नाव आले नाही, असे विद्यार्थी बरेच नाराज झालेले आहेत. काल देखील मी पाहिलं, बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला मेसेजेस केले आहेत. ओके, तर अशा विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा अपडेट आहे, कारण अशा विद्यार्थ्यांना सांगायचं आहे की तुम्ही लगेच नाराज होऊ नका. Second list आहे तुमच्यासाठी, त्याच्यासाठी वेटिंग करा. ओके, अजून होप्स आहे तुमच्यासाठी. तर या विद्यार्थ्यांना ख आता सध्याला खरं खरोखर बरेच विद्यार्थी जे आहेत ते कंटिन्यू मला मेसेजेस करत आहेत, सर Second list कधी लागेल आणि आपल्याला याच्यामध्ये चान्स आहे की नाही. तर आता त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. खूप महत्त्वाचं सेशन असणार आहे. तर विद्यार्थी मित्रो, सर्वप्रथम आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय बघणार आहे बघा, ज्या काही पवित्र पोर्टलवरती महत्त्वाची सूचना आलेली आहे ती बघू आणि त्यानंतर सेकंड राऊंडचा बद्दल थोडक्यात आपण इन्फॉर्मेशन बघणार आहोत. खूप महत्त्वाचा सेशन असणार आहे. तर पहा, तुम्हाला आता स्क्रीनवरती मी दाखवतो इथे, आता स्क्रीनवरती तुम्हाला दाखवतो इथे पहा, तुम्ही पाहू शकता विद्यार्थी मित्र, इथं पवित्र पोर्टलवरती का आजच एक महत्त्वाची सूचना आलेली आहे. शिक्षक पदभरतीबाबत एक महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे, ते तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. ते पहिल्यांदा आपण बघणार आहोत आणि याच्यामध्ये एक महत्त्वाचा पॉईंट देखील त्यांनी दिलेला आहे, जे विथ इंटरव्ह्यूसाठी जे कॅन्डिडेट्स आता सिलेक्ट होणार आहेत सेकंड राऊंडमध्ये, म्हणजे संस्थेसाठी, त्यांच्यासाठी देखील एक महत्त्वाची न्यूज याच्यामध्ये असणार आहे, ते तुम्ही पहा. बघा बघा सगळ्यात अगोदर काय बघा, पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. पहिल्या टप्प्यातील मुलाखतीशिवाय पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनातील निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी दिनांक पंचवीस दोन रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. पण बघा, याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की जे काही जनरल कॅटेगरीचा कट ऑफ हा जास्त लागलेला आहे आणि जे कॅटेगरी आहे त्यांचा कट ऑफ कमी लागलेला आहे, पण असं काही झालेलं नाही. तुम्ही बघू शकता इथं.
सर्व नियुक्ती अधिकारी यांना सविस्तर सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. पुढील प्रक्रियेबाबत शिफारस झालेल्या अभियोग्यताधारक त्यांच्या त्यांच्याकडून स्वतंत्रपणे कळविले जाईल. त्यातून सर्व संबंधितांनी त्या त्या नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडे निर्देशनाचे पालन करावे. व्यवस्थापनीय आहे सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करताना प्रक्रिया किचकट असल्याने उमेदवारांचे संभ्रम निर्माण होऊ नये यास्तव आरक्षणाचे कट ऑफ व विषयाचे कट ऑफ दोन्ही प्रकारचे कट ऑफ सर्वसाधारण गुणवत्ता यादीच्या सुरुवातीस दर्शविण्यात आल्यामुळे उमेदवारांना त्याची स्थिती पाहणे सुकर झाले आहे. त्यानंतर पहा पुढे याच्या महत्त्वाचे इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत बघा. सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केली आहे व अभियोग्यताधारकांना त्याच्या अनुज्ञतेनुसार योग्य त्या निवड यादीत समाविष्ट केले गेले आहे. तरी देखील या संदर्भात अभियोग्यताधारकांची काही वेगळी धारणा असल्यास त्याबाबत तक्रार निवारण व दुरुस्ती समितीकडे ईमेल विविध नमू नमुन्यात लवकरात पुरविला जाईल. ओके, तुम्हाला जर काही याच्याबद्दल तुमचं काही विद्यार्थ्यांना वाटत असेल आपला स्कोअर चांगला आहे पण आपलं नाव आलेलं नाही किंवा तुम्हाला काही तुमच्याकडून काही चुका झाल्या असतील ते तुम्ही दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला ते एक एक चान्स देणार आहेत. ओके, अर्ज करून त्यास याबाबत अधिकृत माहिती जाणून घेता येईल. केवळ त्या ईमेल ॲड्रेसचाच वापर करावा. त्या ईमेल ॲड्रेसवर कोणीही ग्रुप मेल अथवा अन्य ईमेल पाठवू नये. ओके, तसेच कोणत्याही अधिकाऱ्यांच्या व्यक्तिगत व्हॉट्सअप अथवा मोबाईलवर सं संपर्क करू नये. हे एक महत्त्वाचा पॉईंट त्यांनी दिलेला आहे. त्यानंतर बघा, खुल्या व विहित आरक्षित प्रवर्गातील वेगवेगळ्या कट ऑफबाबत किंवा आरक्षित प्रवर्गाचा कट ऑफ खुल्यापेक्षा काही ठिकाणी जास्त आल्याबाबत काही मंडळी प्रश्न उपस्थित करत आहेत. ओके, मला देखील बऱ्याच विद्यार्थ्यांनी मेसेजेस केलेले आहेत की सर जे कॅटेगरीज आहेत त्यांचा कट ऑफ जास्त लागलेला आहे आणि ओपन कॅटेगरीचा काही ठिकाणी कट ऑफ हा जास्त लागलेला आहे. त्याच्याबद्दलचं एक्सप्लेनेशन त्यांनी याच्यात दिलेलं आहे बघा. या संदर्भात पुढीलप्रमाणे वास्तुस्थिती आहे. माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथे दाखल विशेष अनुज्ञा याचिका क्रमांक अकरा दोन चोवीस ऑब्लिक दोन हजार एकोणीसमधील सिव्हिल अर्ज क्रमांक पंच्याऐंशी एकोणसाठ ऑब्लिक दोन हजार एकोणीसमध्ये दिनांक चोवीस दहा दोन हजार एकोणीस रोजी दिलेल्या न्याय निर्णयानुसार आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांचे अर्हता धारण करण्यामध्ये त्या त्या आरक्षित प्रवर्गांसाठी आलेल्या शिथिलतेचा लाभ घेतला असल्यास असे उमेदवार अनारक्षित म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी पात्र ठरत नाहीत. ओके, त्यामुळे हा प्रॉब्लेम बऱ्याच मुलांना वाटत आहे. ओके, त्यानंतर बघा, केंद्र शासनाच्या दिनांक एक सात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव व दिनांक चार आठ चार चार दोन हजार अठराच्या द्या देखील अशा प्रकारे सवलतीचा लाभ घेतला असल्यास खुल्या प्रवर्गातील विचारात न घेण्याची तसेच आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांना आरक्षण लाभ न घेता गुणवत्तेनुसार पात्र असल्यास खुल्या प्रवर्गासाठी विचार घेण्याची तरतूद विहित आहे.
राज्य शासनाच्या विविध प्रकारचा, उदाहरणार्थ तलाठी भरती, ग्रामविकास विभागाकडील विविध पदांच्या पदभरती देखील आरक्षित प्रवर्गाचे उमेदवारांना खुल्या प्रवर्गासाठी वयोमर्यादा व इतर शैक्षणिक व्यावसायिक पात्रतेमध्ये सवलत न घेता गुणवत्तेनुसार निवडीस पात्र ठरत असेल तर खुल्या प्रवर्गातील, अन्यथा त्या त्या प्रवर्गातील निवडीसाठी पात्र ठरवण्याची तरतूद आहे. ओके, तर आता बघा इथं महत्त्वाचं आहे, जे विद्यार्थ्यांचं नाव लिस्टमध्ये नाही त्यांच्यासाठी देखील महत्त्वाचा याच्यामध्ये पॉईंट दिलेला आहे विथ इंटरव्ह्यूसाठी, ते तुम्ही बघू शकता लास्टपर्यंत, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा कारण महत्त्वाचे पॉईंट्स लास्टला आहेत अजून. त्यानंतर बघा, मराठी, उर्दू व अन्य माध्यमामधील इयत्ता सहावी, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी या गटातील भाषा विषयाच्या अभियोग्यताधारकांची शिफारस करताना शैक्षणिक अर्हतेतीस त्याची पदवी, पदव्युत्तर पदवी ज्या विषयास विषयातून झाली आहे त्याच विषयासाठी गुणवत्तेनुसार शिफारस करण्यात आलेली आहे. त्यामुळे कोणत्याही माध्यमात संबंधित अभियोग्यताधारकाची निवड होऊ शकते. बघा, हा महत्त्वाचा पॉईंट त्यांनी दिलेला आहे. माध्यमानुसार, विषयानुसार याच्यामध्ये मेरिट ठरलेला आहे. मराठी व उर्दू व अन्य माध्यमामध्ये सेमी इंग्रजीसाठी अभियोग्यताधारक यांची शिफारस करताना संबंधित अभियोग्यताधारक यांची व्यावसायिक अर्हता इंग्रजी माध्यमातील आवश्यक ही बाब विचारात घेऊन करण्यात आलेली आहे. यास्तव कोणत्याही माध्यमात इंग्रजी माध्यमातून अध्ययन करण्यासाठी संबंधित अभियोग्यताधारकांची निवड याच्यामध्ये होऊ शकते. पहा, गुणवत्तेनुसार अभियोग्यताधारक यांची निवडीच्या वेळी पात्रतेनुसार खुला व स्वतःचे आरक्षण तसेच संबंधित विषयाचे पद उपलब्ध असेल तर अभियोग्यताधारक यांची शिफारस होते. त्यामुळे काही विषयांच्या बाबतीत कट ऑफ कमी असल्याचे दिसून आले आहे याच्यामध्ये. कारण आज मुलांना याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे की काही ठिकाणी कट ऑफ हा जास्त लागलेला आहे, काही ठिकाणी कट ऑफ कमी लागलेला आहे. हा प्रत्येक जिल्ह्याचा कट ऑफ वेगवेगळा आहे. ओके, त्या त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा प्रॉब्लेम नाही आहे. ओके, काही प्रवर्गाच्या बाबतीत जाहिरातीतील त्यांच्या प्रवर्गासाठी रिक्त असलेल्या पदापेक्षा अधिक पदांवर उमेदवारांची गुणवत्तेनुसार खुल्या प्रवर्गात निवड झाल्याचे दिसून येत आहे. बरं, एका ठिकाणी अवेलेबल नसेल तर त्यांचे डायरेक्ट स्कोअर चांगला असेल तर त्यांचे खुल्या प्रवर्गातून निवड झालेली आहे. मुलाखतीशिवाय, हा महत्त्वाचा पॉईंट आहे बघा, मुलाखतीशिवाय पदभरतीतील माजी सैनिक, अंशकालीन इत्यादी समांतर आरक्षणातील योग्य अभियोग्यताधारक उपलब्ध न झाल्याने त्यांच्या समांतर आरक्षणाची पदे रिक्त राहत असल्याचे दिसून येत आहे. समांतर आरक्षणाबाबत प्रचलित तरतुदी विचारात घेऊन शासनाच्या मान्यतेवर यथोचित निर्णय घेण्यात येईल. ओके, हा महत्त्वाचा पॉईंट तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, ज्या विद्यार्थ्यांचं आता सिलेक्शन झालेलं नाही आहे आणि ज्या विद्यार्थ्यांची इंटरव्ह्यूसाठी म्हणजे संस्थेसाठी काही मुलांचं नाव आलेलं नाही ते बघा. मुलाखतीसह पदभरती निर्णय निवडलेल्या व्यवस्थापनांना माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील याचिका क्रमांक शहात्तर स सत्तावीस ऑब्लिक दोन हजार तेवीसमधील आदेशानुसार प्रचलित तरतुदी विचारात घेता एकास दहा या मर्यादेत मुलाखत व अध्ययन कौशल्यासाठी उमेदवार उपलब्ध करून देण्याची कार्यवाही करण्यात येत आहे. याबाबत वेळोवेळी अपडेट देण्यात येईल. तर विद्यार्थ्यांना याच्यामध्ये सगळ्यात जास्त कन्फ्युजन होतं की एकास तीन असणार आहे का एकास दहा असणार आहे, तर ते कम्प्लिटली क्लिअर झालेलं आहे. आता हा जो रेशो असणार आहे विद्यार्थी मित्र, एकास दहा, एका कॅन्डिडेटसाठी एका जागेसाठी दहा कॅन्डिडेट्स तिथं इंटरव्ह्यूला पाठवले जाणार आहेत. जो तुमचा मनातला जो गैरसमज होता किंवा तुम्हाला जे कन्फ्युजन होतं ते कम्प्लिटली या या न्यूजबद्दल तुम्हाला क्लिअर झालेलं आहे. ओके, आणि याची जी लिस्ट आहे ते आता आपण पुढे बोलणार आहोत. वस्तुस्थिती व्यवस्थित माहिती न घेता अभियोग्यताधारकांना संभ्रमित करून या या याचिकासाठी वर्गणी गोळा करणे हा एक आक्षेपार्ह प्रकार या भरती प्रक्रिया दरम्यान दिसून आलेला आहे. याचिका करणे हा जरी हक्क असला तरी तत्पूर्वी कायद्यातील तर तरतुदींची पडताळणी स्वतः अभियोग्यताधारकांनी करावी. सध्या सर्व बाबी इंटरनेटवर उपलब्ध आहेत, त्याची शहानिशा करून पुढील निर्णय घ्यावा. बरेच विद्यार्थी आता बघा याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट त्यांनी सांगितलेला आहे की जी काही विथ इंटरव्ह्यूसाठी आता जागा भरणार आहेत संस्थेसाठी, त्यांचा रेशो जो आहे तो फिक्स झालेला आहे एकास दहा. ओके, आता विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की ही जागा आता Second list राऊंड कधी लागणार आहे आणि याच्यासाठी नेमकं किती कालावधी लागेल, अशा बऱ्याच विद्यार्थ्यांची कंप्लेंट्स आहे, कारण आता फर्स्ट राऊंड लागलेला आहे. आणि अजून एक महत्त्वाचा पॉईंट याच्यामध्ये बघा, ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर चांगला आहे, काही विद्यार्थ्यांचा स्कोर चांगला आहे पण त्यांचं फर्स्ट लिस्टमध्ये नाव आलेलं नाही, हे तुमच्या प्रेफरन्स फॉर्मवरती डिपेंड आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रेस प्रेफरन्स फॉर्म करेक्ट दिले नाही, म्हणजे काही ठिकाणी ज्या जवळचे लोकेशन आहे अशा ठिकाणी बऱ्याच मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी तिथं अप्लाय केल्यामुळे तिथला स्कोर वाढलेला आहे, म्हणजे मेरिट वाढलेला आहे. आणि असे काही दुर्गम भागातील म्हणा, गोंदिया अशा ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी तिथं अप्लाय केलं नाही आणि काही विद्यार्थ्यांनी अप्लाय केले त्यांचं तिथं कमी मार्क्सवाल्यांचं देखील काम झालेलं आहे. त्यामुळे मेरिट प्रत्येक ठिकाणी व्हॅरिएशन असणार आहे. ओके, हे याच्यामधून क्लिअर झालेलं आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीचं मनामध्ये कन्फ्युजन ठेवू नका. आणि सेकंड पॉईंट याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, अजून तुम्हाला रेशो तर सांगितलं एकाच दहा फिक्स आहे, तर याच्यामध्ये काही प्रकारचं कन्फ्युजन आता तुमच्या माइंडमध्ये नसणार आहे. आता विद्यार्थ्यांना सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे की सर आता ह्या ज्या काही सेकंड राऊंड जो असणार आहे सेकंड फेजचं ते कधी येणार? आता पहा, ऑलमोस्ट आता फर्स्ट फेजचं जी काही प्रोसेस आहे ती आता क ऑलमोस्ट कंप्लीट होईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं काम होईल, त्यानंतर यांचं पूर्णपणे काम कंप्लीट झालं की लगेचच तुम्हाला याच्याबद्दलची अपडेट्स अधिकृतरित्या पोर्टलवरती येईल. ओके, आणि काही कमी कालावधीमध्येच विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यूच्या जे काही सेकंड राऊंड फेजचं प्रोसेस असणार आहे ते सुरू होईल. तर विद्यार्थ्यांना थोडं पेशन्स ठेवा. कुठल्याही पद्धतीचं तुम्हाला कोणी मिसगाईड करत असेल तर त्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. एवढ्या दिवस तुम्ही वेट केलेला आहात, थोडं अजून वेट करा, शंभर टक्के तुम्हाला न्याय मिळेल. आणि ज्या विद्यार्थ्यांचं सेक फर्स्ट राऊंडमध्ये नाव आलेलं नाही तर सेकंड राऊंडपर्यंत तुम्ही प्रे त्याची वाट बघा, शंभर टक्के तुम्हाला कुठं ना कुठं चान्स हे मिळेल. ॲटलिस्ट विथ इंटरव्ह्यूसाठी तरी तुम्ही त्यावेळेस तुमच्या यादीमध्ये नाव असणार आहे, तर त्यावेळेस तुम्ही तयारी ठेवा. ज्या विद्यार्थ्यांचं वाटतं आपला स्कोर खूप कमी आहे तर अशा विद्यार्थ्यांना संस्थेसाठी तुम्हाला तिथं लिस्टमध्ये या नाव येऊ शकतं. तर त्याच्यासाठी तुम्ही आता काय करा, आतापासूनच सगळ्या गोष्टी तयारी ठेवा. इंटरव्ह्यूसाठी डेमो व्यवस्थितरित्या बनवून ठेवा. तुम्हाला इंटरव्ह्यू कशा पद्धतीने अटेंड करायचा आहे सगळ्या गोष्टी प्लॅनिंग करा. आता खूप कमी कालावधीमध्ये तुम्हाला याची लिस्ट लागेल. ओके, याचं पवित्र पोर्टलवरती अजूनही कुठल्या पद्धतीचं अपडेट आपल्याला दिलेलं नाही आहे. लगेच ज्यावेळेस अपडेट मिळेल तर आपल्या सर्वप्रथम आपण चॅनलवरती तुम्हाला पब्लिश करू आणि तुम्हाला त्या सगळ्या अपडेट्स मी वेळेत पुरवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि जे काही अधिकृत माहिती आहे, जे काही ऑथेंटिक इन्फॉर्मेशन असणार आहे तेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्यामुळे कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. तर विद्यार्थी मित्र हो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. कारण बरेच विद्यार्थी मित्र हे अजूनही कन्फ्युजनमध्ये आहेत, अजूनही खूप टेन्शनमध्ये आहेत की आमचं नाव आलेलं नाही लिस्टमध्ये. तर थोडंसं वेट करा. ओके, तर तुम्हाला देखील याच्यामध्ये चान्स मिळण्याची संधी आहे. तर विद्यार्थी मित्र हो, thank you so much for watching this video.